आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी Zunjhar News या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बातमीला लाईक करा. आपल्या परिसरातील घडणाऱ्या सर्व घडामोडी याची माहिती आम्हाला पाठवा.
गणेशोत्सवाला बुधवारपासून सुरुवात झाली. संगमनेर तालुक्यातील व शिर्डी विधानसभा मतदारसंघातील आश्वीसह विविध गावामध्ये बाजारपेठा गजबजून गेल्या होत्या. खरेदीसाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. विविध साहित्यांच्या तसेच सजावटीच्या खरेदीसाठी नागरिकांचा खरेदीसाठी उत्साह दिसून आला. देखाव्यासाठी लागणारे साहित्य, इलेक्ट्रॉनिक वस्तू, सजावटीच्या वस्तू, घरगुती साहित्य तसेच पूजा साहित्य खरेदीसाठी लोकांनी आश्वी ब बाजारपेठेमध्ये गर्दी केली. आश्वी खुर्द, शिबलापूर आदी ठिकाणी खरेदीदारांचा प्रचंड उत्साह दिसून आला. गणेश मूर्ती सजावटीसाठी लागणारे फोम, फुलांचे विविध प्रकार, घरगुती गणपतीसाठी तयार देखावे, लाकडी मखरांचे साचे, तयार फुलांचे मखर, पुठ्ठ्याचे सजावटीचे मखर, लाकडी व प्लास्टिक सजावट, लाईट्स, फुलांची कृत्रिम तोरणे तसेच मंडपासाठी लागणारे बांबू, कापड व इतर साहित्य यांची मोठी खरेदी झाली. याशिवाय घरगुती वापरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू, फर्निचर आणि स्वयंपाकघरातील वस्तूंच्या दुकानांनाही मोठी मागणी होताना दिसली. तसेच ठिकठिकाणी बाजारपेठांत मांडवाच्या कामामुळे गर्दीचे प्रमाण वाढल्याचे दिसून आले. तसेच लाईटमध्ये यंदा विविध प्रकार दिसून आले. सर्व काही रेडीमेड मिळण्याचे जास्त पर्याय दिसून आले. नागरिकांनी परिवारासह खरेदीचा आनंद घेतला. गणेशोत्सव हा घराघरांतील आनंदाचा सण असल्याने प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने सजावटी केल्याचे दिसले आहे. खरेदीमुळे बाजारपेठांत उत्सवी वातावरण निर्माण झाल्याचे दिसून आले.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.